हॉस्टेलमधील मुलींचं जीवन खूपच आनंददायी असू शकतं. मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवणे, एकत्र अभ्यास करणे, सण उत्सव साजरे करणे आणि विविध उपक्रमांमध्ये सहभागी होणे यामुळे हॉस्टेलमधील जीवन रंगतदार बनते. मुलं मुली हॉस्टेलमध्येच तरुण नवीन मित्रमैत्रिणी बनवायला, मजामस्ती करायला आणि आयुष्यातील कोणत्याही परिस्थितीचा आनंदाने सामना करायला शिकतात. प्रत्येकाने एकदा तरी हॉस्टेलमधील आयुष्य जगले पाहिजे, अनुभवले पाहिजे. अशाच एका हॉस्टेलमधील आयुष्याची झलक दाखवणारा एक व्हिडिओ समोर आला आहे. व्हायरल व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांच्या चेहऱ्यावरही हसू आले आहे. मुंबईतील एका मुलींच्या हॉस्टेलमधील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये तरुणी नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनचा आनंद लुटवताना दिसत आहेत. हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या तरुणींनी जोरजोरात गाणी लावून नाचतानाचा नाचताना आपल्याला दिसत आहेत. मुलींचा धिंगाणा ऐकून हॉस्टेलच्या वार्डन त्यांना रोखण्यासाठी तेथे आल्या, पण पुढे जे घडलं त्याची कल्पनाही कोणी केली नव्हती. गाण्यांचा आवाज कमी करण्यासाठी सांगायला आलेल्या हॉस्टेलच्या वार्डन मुलींनी नाचायला भाग पाडले. वार्डन तिथे आल्यानंतर एका लोकप्रिय बॉलिवूडच्या गाण्यावर नाचताना दिसत आहेत. तरुणीचे तरुणींचे नवीन वर्षाचे सेलिब्रेशन बंद करण्याऐवजी त्यांचा आग्रहाला मान देऊन वार्डनही डान्स करू लागतात. व्हिडिओ निधी नावाच्या युजरने इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर आनंद पसरवून नेटकऱ्यांना हसायला भाग पाडत आहे. व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिले आहे की, वार्डन आई थी रोकने, उन्हें भी नचवा दिया. वार्डन आम्हाला थांबवायला आली होती, पण त्यांना पण नाचायला लावले.